सर्वच आपल्या पत्रकार बंधूंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजचा दिवस म्हणजे भारतीय जनता पार्टीने मला जी अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिलेली आहे शहराची, त्याचा आपल्या बलिदान सोहळा या ठिकाणी होतो. याचं औचित्य साधून खरं तर मी तुमच्या सर्वांशी संवाद साधतो. या पत्रकार परिषदेमध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय आमदार मिर्झा आहेत, आदरणीय आमच्या आमदार हेमंतताई आहेत, आमच्या महिला पक्षासोबत आहेत, आमचे आमदार अभयसिंह धोक्याला आहेत, जे महेश काका आहेत, चंद्रकांत आमदार आहेत. खरं तर राजाभाऊ आमचे सर्वच चंद्रकांत आमदार, संतोष मराठे आहेत, युवा मोर्चाचे विकास पक्के आहेत, सर्वच उपस्थित या पत्रकार परिषदेमध्ये. खरं तर आम्ही जो आपण पाहिलं असेल की पाकिस्तान आणि आपल्यामध्ये जो वाद चालू आहे, खरं तर त्याची घोषणा करूनही काही ठिकाणी सीजफायरचं उल्लंघन होते आणि जो आतंकी हल्ला पहलगाम या ठिकाणी झाला, या हल्ल्याचा निषेध खरं तर संपूर्ण जनतेने केला पाहिजे. आणि ज्या सीमेवरती आपले भारतीय जवान पूर्ण ताकदीने त्या पाकिस्तानची दोन हात करतात, त्या सपोर्टसाठी येणाऱ्या अठरा तारखेला संपूर्ण शहरवासींच्या वतीने चिंचवड स्टेशन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत चौकापर्यंत खरं तर एवढ्या अंतरामध्ये साधारण अडीच किलोमीटर अंतरामध्ये देशाच्या जवानांना सपोर्ट म्हणून आपण तिरंगा यात्रा या ठिकाणी काढतो. त्याच्यामध्ये कुठलाही पक्षीय काय नसतं. जे वक्ते असतील, जे आपल्या शहरामध्ये जी आर्मीसाठी जी लोक रिटायर होत आहेत, आर्मीमध्ये सर्व अशा लोकांना पण आम्ही सहभागी करतो. आणि माझी आपल्या प्रेसच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर सर्व जनतेला एक नम्र आवाहन करतो की आपण या मोर्चामध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊ. खरं तर देशातील आपले जे सैनिक आहेत त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो. खरं तर आज केंद्रीय नेतृत्वाने, राज्याच्या नेतृत्वाने जी आमची संघटनात्मक निवडणूक चालू होती, त्याच्यामध्ये पहिला टप्पा होता आमचा प्राथमिक सदस्यांचा.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमच्याकडे पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघामध्ये आम्ही प्राथमिक सदस्य जे स्वतःहून लोक आमच्याकडे सदस्य झाले, जे भारतीय जनता पार्टीचे सदस्य म्हणून या शहरामध्ये आहेत, असा आम्ही तीन लाखाचा टप्पा पार केला. तीन लाखाचा टप्पा पार केला असताना जे संघटना आपली निवड असते तिथं आमचे पण सक्रिय सभासद झाले. साधारण साडेचार हजारांच्या सदस्य सक्रिय सभासद झाले. नंतर आम्ही चौदा मंडळांच्या अध्यक्षांची निवड केली. ही निवडणूक प्रक्रियेने आमची निवडणूक घेतली गेली आहे. त्याच्यातून नंतर आमचे निरीक्षक म्हणून आमदार सिद्धार्थ शिरोळे या ठिकाणी आले होते, जे प्रदेश आम्हाला दिले होते. त्याच्यातून आमच्या सर्वच मंडळींचा, मुख्य काही नेते मंडळींचा से घेतला होता, विचार घेतला होता. तो विचार आमच्याकडे बरोबर होता. याच्यामध्ये आमच्याकडे पाच जण आम्ही सगळे इच्छुक होतो आणि इच्छुकांमध्ये असं काही नाही पार्टीमध्ये, तर वरिष्ठ लेवल या सगळ्या गोष्टी करतात आणि त्याच्यातून माझी निवड झालेली आहे. त्या निवडीमध्ये जे माझे सहकारी आता माझ्याबरोबर होते ते पण माझ्याबरोबर आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा सर्वप्रथम उद्देश असा आहे की राष्ट्रप्रथम, नंतर पक्षात, मग स्वतः, अशा वृत्तीप्रमाणे आम्ही सर्वच मंडळी खरं तर या शहरामध्ये काम करतो. नागरिकांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, कारण तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की आपण या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे चार आमदार आहेत आणि चारही आमदार तेवढेच तुल्यबळ काम करतात आणि त्याला संघटनेचं खूप मोठा सपोर्ट पण आहे. ते संघटनेमध्ये पण पूर्ण लक्ष जातं. तेवढ्या ग्राउंड लेवलला संघटना आपली या भागामध्ये आम्ही काम करत असताना जे नागरिकांचे प्रश्न सोडवायचे असतात त्यासाठी आमचे चारही आमदार जनता दरबार येत असतात. जनता दरबाराच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक निवडणुकीसमोर किंवा प्रत्येक नागरिकाच्या कामासाठी संदर्भात आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. खरं तर आम्ही सगळी लोक ताकदीचे आहेत. हे करत असताना येणारी आगामी महानगरपालिकेची निवडणूक आता सर्वांना माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे चार महिन्याच्या आतमध्ये याचा दिलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे कालच निवडणूक आयोगाने प्रभाग रचना फेरफार करण्यासाठी त्यासाठी तयार केली. खरं तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे, पण महायुती सरकार असताना भारतीय जनता पार्टीची ताकद एवढ्या मोठ्या प्रमाणात शहरामध्ये आहे. आमची सगळ्यांची इच्छा आहे की ह्या येणाऱ्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्याकडे एकशे अठ्ठावीस ठिकाणी स्वयं तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळे येणारी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. पण याच्यामध्ये शेवटी पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेते तर महायुती सरकार आहे, त्या पद्धतीने आम्ही सर्वच मंडळी त्या ठिकाणी काम करत आहोत. आणि आणखी बऱ्याचशा काही गोष्टी सांगण्याबद्दल शहरामध्ये साधारण चारही आमदार काम करत असताना, महेशदादा भोसलेमध्ये असताना, शंकरशेठ चिंचवडमध्ये असताना, पिंपरीमध्ये उमाताई आणि अमितजी असताना, हे सर्वच मंडळी आपापल्या भागामध्ये ज्या वेळेस नगरसेवकांची बॉडी डिझॉल्व झाल्यानंतर साधारण तीनशे वर्षापासून बॉडी डिझॉल्व आणि चांगल्या प्रकारे नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमची पूर्ण टीम चारही आमदार एकदम सक्षमपणे लोकांच्या बरोबर उभे आहेत आणि हे करत असताना त्यांच्या दैनंदिन जीवनातल्या अडचणी सोडवण्यासाठी सर्व मंडळी काम करतात. तर आता या सगळ्या गोष्टींची माहिती आम्ही बऱ्याच ठिकाणी दिलेली आहे, पण पुन्हा एकदा ही माहिती तुम्हाला दिली कारण आजचा माझा निवडीचा विषय होता आणि निवडीमध्ये मला सगळ्यांनीच मला भरपूर माझं कौतुक केलं. खरं तर ही खूप मोठी जबाबदारी आहे संघटनेची. मी आदरणीय आमदार महेशदादा असतील, आदरणीय आमदार शंकरशेठ असतील, आदरणीय आमदार अमितजी घोडके असतील, आदरणीय आमदार उमाताई असतील आणि आमचे माजी आमदार माहिती म्हणजे अश्विनी लक्ष्मण जगताप असतील, या सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली मी या महापालिकेत काम करतोय. संघटना अधिक कशी बळकट होईल, संघटनेचं काम सर्वसामान्यपणे कसं आहे याच्याकडे मी पाहणार आहे. आता तुम्हाला प्रश्न असेल
बापू, तुम्हाला शुभेच्छा. खरं तर आपण पाहतोय पक्षात नाराजी दिसते, तुम्ही अध्यक्ष झालात आता. नामदेव ढाके सुद्धा रेसमध्ये होते. प्रत्येक कार्यक्रमाला ते असतं, म्हणजे छोटा आंदोलन जरी असेल तरी नामदेव ढाके सर्वात प्रथम असतात. पण आज एवढं मोठं कार्यक्रम या ठिकाणी पक्षाचा आहे, तुमची निवड करण्यात आली, त्या कार्यक्रमाला नामदेव ढाके आणि कसे दिले, काय नाराज वगैरे आहे का?
नाराज वगैरे काही नाही. नामदेवराव माझे मित्र आहेत, खरं तरी संघटनेची निवड निवडणूक आहे आणि त्यांच्या घरी काही कार्यक्रम आहे. त्यांनी मला सकाळीच फोन करून सांगितलं की माझी शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे आणि संघटनेमध्ये ते चांगल्या प्रकारे काम करणार आहे. हे नाराजी वगैरे हा विषय कुणाचाच नाही, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की निवडीपर्यंत सगळ्या गोष्टी होत असतात. ज्या दिवशी निवड होती त्या दिवशी आमच्याकडे असली संघटना निवड झाली तर कुठल्याही आमच्यामध्ये मतभेद नसतो, कुणाच्या मनामध्ये कटुता नसते, त्यामुळे तेही माझ्या बरोबर आहेत.
थांबले नाही प्रेसला, त्यांची खूप नाराजी आहे का?
आमदार शंकर जगतापांचं भाषण तुम्ही ऐकलं तर त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला. त्यांनाही खरं तर त्यांची फ्लाईट होती दोन वाजताची, त्यांना गोवा या ठिकाणी लग्नाला जायचं होतं जवळच्या मित्राचं लग्न, त्यांनी ते कॅन्सल करून पुढे गेले होते, त्यामुळे ते गेले. असं काही नाही, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सविस्तर सगळी मांडली. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी नाराज नाही, काही नाही. आणि त्यांच्या सपोर्टवरती, महेशदादांच्या सपोर्टवरती, उमाताई असतील, अमितजी असतील, मी वारंवार ते सांगतो की या सगळ्यांच्या सपोर्टवरती मी या पदावरती बसलेलो आहे. त्यामुळे आमच्या कुणाच्या मनामध्ये कोणी तर कोणी नाराज नाही, काही प्रकारचं प्रश्न नाही.
महेश दादांनी लावून धरलं चला असं दिलं होतं तुम्हाला महेश दादांच्या.
ते महेशदादांना विचारा.
दादांचा पूर्ण आशीर्वाद आहे. दादांनी सपोर्ट करताना ज्या काही पक्षाला काही गोष्टी त्यांनी सांगितल्या त्याच्यामध्ये विश्लेषण त्यांनी सांगितलं असेल, दादांनी आज स्पष्ट रूप केली नाव घेऊन किंवा दादा शहराचे नेते आहेत आणि भारतीय जनता पार्टी नेते असल्यामुळे त्यांच्या दृष्टीने सगळेच कार्यकर्ते महत्वाचे आहेत. त्यांचा कधी ते दुजाभाव करत नाही. पण आताही बघा, त्यांना ज्या गोष्टीकडे दादा सगळे गेले ते सुद्धा सोडून दादा गेले बसले, कारण त्यांना मगाशी बरोबर आहे, त्यांना वेळ मिळाला नाही. त्यामुळे दादांचा एक मोठा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. शंकरशेठ जगतापांनी पण दिलेला शब्द पाळलेला आहे. मी माझ्या भाषणामध्ये पण सांगितलं की त्यांनी मला थोडा सपोर्ट केला, त्यांनी जो शब्द दिला होता त्यांनी पाळलेला आहे. त्यामुळे आता जबाबदारी माझी आहे की जे जे यांनी माझ्या सगळ्यांसाठी केलेलं आहे. तर संघटनात्मक निवड झाल्यानंतर ज्यावेळेस अध्यक्षानंतर खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेस कुठला उमेदवार कुठे द्यायचा तर या सगळ्या चारही आमदारांना मत घेऊन आम्ही महानगरपालिकेची निवडणुकीत सामोरं जाणार आहे.
भाजपाची सत्ता आली तर महापौरपद आता तुम्ही भाजपची सत्ता आपण आणणार आहे. तर भोसरी विधानसभेला प्राधान्य देणार आहे का?
खरं तर हा खरं तर हा विषय आता आमच्यामध्ये चिंचवड पिंपरी दुसरी काय नाहीये. आमचं पूर्ण पिंपरी चिंचवड शहर म्हणजे भारतीय जनता पार्टी, त्यामुळं कुठला कुणाचा पार्ट हा नंतरचा हा नंतरचा पार्ट आहे ते कधी होणार नाही आमच्याकडे, कारण ही पार्टी संघटनेच्या जवळ चालते आणि पक्षश्रेष्ठी याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे.
मनीष.
शहर कार्यकारी
साधारण एक वीस दिवसाच्या आतमध्ये आम्ही शहर करणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यांनाच जे जुने कार्यकर्ते आहेत, जे नवीन काम करणारे कार्यकर्ते, जो सक्षम आहे, जो त्या पदावरती काम करू शकतो, अशा कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम या सगळ्या आमच्या प्रमुख नेत्यांचा विचार घेऊन आम्ही
आपण म्हणताय महापौर सत्ता, मग आपले मित्र पक्ष आहेत, त्यांच्यातून कसं काय सगळे?
मी तुम्हाला सांगितलं, भारतीय जनता पार्टीचे आत्ताच आमचे सत्याहत्तर पाच असे ब्याऐंशी मेंबरशिप होते. त्यामुळे भारतीय जनता पार्टी चार आमदार आमचे होते, चारही आमदार आमच्या ताकदीचे आहेत आणि त्या त्यांच्या कामाच्या भारतीय जनता पार्टीचं ग्राउंड लेवलला काम आहे. जेवढ्या केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, आमच्या आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब खूप पुढे सक्षम आहेत. शेवटी त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जर कुठल्याही निवडणुकीत सामोरं जात असतो, आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत, आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, या पिंपरी चिंचवड किंवा पुणे शहराचे संपर्क मंत्री म्हणून आमचे चंद्रकांत दादा आहेत पाटील, या सगळ्यांचाच विचार करून खरं तर म्हणून या सगळ्यांच्या सपोर्टवर आम्ही सांगतो की आम्ही भारतीय जनता पार्टीची निवडणूक लढणार आहे. खरं तर आम्ही निवडणूक सोहळा लढण्याची आमची तयारी आहे, पण पक्षश्रेष्ठी, कारण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, पक्षश्रेष्ठीचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे.